नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला माहिती घ्यायची आहे ती गहू लागवड तंत्रज्ञान. गहू लागवड ज्या शेतकऱ्यांनी आता बियाणं खरेदी केले आणि 15 डिसेंबरपर्यंत ज्यांना पेरणी करायची आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचं सांगतो. त्यांना आपल्या बियाणाला बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. बीज प्रक्रिया करण्यासाठी आपण पहिल्यांदा फंजीसाईड म्हणजे बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करतो. त्याच्यामध्ये थायरम घ्यायचं, 3 ग्रॅम प्रति किलो बियाणाला चोळायचं आणि त्याच्या हे पहिली बीज प्रक्रिया. नंतर दुसरी ते झाल्यावर आपल्याला ती कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करायची. त्याच्यामध्ये कीटकनाशकामध्ये एक सिजेंटा कंपनीचं क्रुझर येतं, सिजेंटा कंपनीचं क्रुझर येतं आणि दुसरं एक थायमिथॉक्झन सुपर नावाने येतं. त्याची आपण 1.75 ग्रॅम प्रति किलो बियाणं, म्हणजे 10 किलो बियाणाला 17.5 ग्रॅम अशी बीज प्रक्रिया आपण करू शकतो. आणि ते झाल्यावर आपल्याला जर जैविकची बीज प्रक्रिया करायची असेल तर ॲझॅटोबॅक्टरची बीज प्रक्रिया 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाणाला करू शकतो. ही बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. या बीज प्रक्रियेमुळे बुरशी आणि कीड ही आपल्या बियाणं त्यापासून मुक्त राहतं. आता ही बीज प्रक्रिया केल्यावर आपल्याला बियाणं हे पेरून मग खतं हे कधी याच्यानंतर जे आपल्याला पेरायचे आहे, पेरताना खतं हे कधी पण पेरून द्यावे. खताची माहिती घेण्यासाठी मी तुम्हाला सांगेन की खते हे बरेच प्रकारचे आहेत, परंतु आपल्याला जर एक एकरासाठी जर खते घ्यायचे असेल तर आपल्याला त्याकरता सर्वात पहिल्यांदा युरिया पेरताना आपल्याला एक गोणी युरिया द्यायचा आहे, सिंगल सुपर फॉस्फेट 2 गोण्या आणि म्युरेट ऑफ पोटॅश 1 गोणी, असे हे 3 प्रक्रिया करत पेरणी करताना आपल्याला द्यायचे आहेत. लक्षात घ्या, युरिया 1 गोणी, सिंगल सुपर फॉस्फेट 2 गोण्या आणि म्युरेट ऑफ पोटॅश 1 गोणी, 1 गोणी द्यायची. परंतु आपल्याकडे जर आपल्याला जर मिक्स फर्टिलायझर द्यायचे असेल तर आपण 10-26-26ची 1 गोणी आणि प्लस युरियाची 1 गोणी असं हे पेरताना देऊ शकतो. आणि नंतर गहू हा 21 दिवसाचा झाल्यानंतर पुन्हा 1 गोणी युरिया, अशा प्रकारे खत व्यवस्थापन केल्यास एवढेच खतं आपल्याला गहू या पिकासाठी उपयोगी आहेत. म्हणजे आज आपण जे पाहिले ते म्हणजे बीज प्रक्रिया आणि खत व्यवस्थापन.